Hey everyone, welcome to my channel EasyWaliCooking And Vlogs. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या कोकण सिरीजच्या तिसऱ्या एपिसोडमध्ये. जयगड जेट्टीवर पोहोचल्यानंतर आपला प्रवास सुरू झाला जयगड गावातील नांदिवडे येथील करातेश्वर मंदिराकडे. मंदिराकडे जाणारा रस्ता हा निसर्ग सौंदर्याने भरलेला आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना हिरवीगार झाडी आणि मधूनच समुद्राचे दर्शन हा प्रवासाचा मुख्य आकर्षण आहे. मंदिराच्या जवळ जाताना एक प्रकारची भक्तिभावना आणि निसर्गाशी एकरूप होण्याचा अनुभव येतो. जयगड जेट्टीवरून सहा किलोमीटरचा प्रवास करून आम्ही पोचलो करातेश्वर मंदिराकडे. हे मंदिर जयगडच्या किनाऱ्यावर वसलेले आहे आणि त्याचे सौंदर्य अप्रतिम आहे. मंदिराच्या आसपासचा निसर्ग मनाला शांतता देतो. विशेषतः संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी मंदिराचं दृश्य फारच सुंदर दिसतं. अथांग निळा सागर आणि त्याला सोबत देणारा अडीचशे फूट उंच डोंगर, त्याच डोंगरावर वसलेलं आहे हे करातेश्वर मंदिर. मंदिराच्या परिसरात अनेक फुलझाडं आहेत आणि त्या फुलांचा दरवळ एक सुखद अनुभव देत असतो. मंडळी, कोकणातील घरं कशी असतात अगदी त्याचप्रमाणे हे छोटंसं कौलारू मंदिर आहे. मंदिराच्या स्थापनेबद्दलची नेमकी तारीख आणि इतिहास स्पष्टपणे तर माहीत नाही, परंतु हे मंदिर प्राचीन काळात बांधले गेले असल्याचे मानले जाते. स्थानिक लोककथांनुसार या मंदिराचा इतिहास शेकडो वर्षापूर्वीचा आहे. हे मंदिर मध्ययुगीन काळात बांधले गेले असावे असे इतिहासकार आणि स्थानिक मानतात. मंदिराची स्थापत्यशैली साधी असून प्राचीन काळातील पाषाण शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. मंदिराचे प्रमुख दैवत हे भगवान शिव आहेत, त्यामुळेच महाशिवरात्रीला येथे मोठ्या प्रमाणात भक्तांची गर्दी होते. तसंच वर्षभर भाविक येथे शांतता आणि आत्मिक शांतीच्या शोधात येत असतात. मंदिराच्या समोरच प्राचीन अशी सुंदर दीपमाळ सुद्धा आहे. देवांचे देव महादेव, त्यांच्या दर्शनाने मनाला एक प्रकारची शांतता मिळते. मंदिराच्या परिसरातच छोटंसं पण सुंदर असं गणपती बाप्पाचं मंदिर देखील आहे. परिसरात बसून काही क्षण लोटले की मग शांततेचेही अस्तित्व जाणवायला लागतं. ध्यानमग्न होण्यासाठी इथे काही वेगळं संगीत किंवा मंत्रोच्चार करावेच लागत नाही, कारण त्याची सोय निसर्गानेच करून ठेवलेली आहे. करातेश्वर मंदिर समुद्र किनाऱ्यावर असल्यामुळे मंदिराच्या परिसरात कायम समुद्राच्या लाटांचा मधुर आवाज ऐकू येतो. तोच आवाज ऐकण्यासाठी आम्ही काही पायऱ्या उतरून खाली गेलो आणि एक सुंदर दृश्य नजरेस पडलं.
अजून काही पायऱ्या खाली उतरून गेल्यावर सुंदर गोमुख आणि त्यातून वाहणारा निरंतर झरा नजरेस पडतो. या झऱ्यातील पाण्याला धार्मिक दृष्टिकोनातून अतिशय पवित्र मानलं जातं. महादेवांचं दर्शन घेऊन आम्ही निघालो जयगडमधील प्रसिद्ध जयविनायक मंदिराकडे. करातेश्वर मंदिरापासून जयविनायक मंदिराचं अंतर अवघं नऊ किलोमीटरचं आहे. जयविनायक मंदिर हे जयगडमधील चाफेरी गावात स्थित आहे. मंदिराच्या बाहेरच टू व्हीलर आणि फोर व्हीलरसाठी फ्री पार्किंग उपलब्ध आहे. गणेशोत्सव सुरू असल्या कारणाने केलेल्या रोषणाईमुळे मंदिर अजूनच सुंदर दिसत होते. मंदिराच्या परिसरात प्रवेश करताच सुंदर बाग, तलाव आणि शांत असं वातावरण आहे. त्यामुळे पर्यटकांना आध्यात्मिकता अनुभवता येते. हे मंदिर अत्यंत शांत, मनमोहक आणि निसर्गाच्या सान्निध्यात असलेलं एक अद्भुत स्थान आहे. गवतांमध्ये कोरलेले ओम आणि स्वस्तिक तर लक्षच वेधून घेत होते. मंदिराभोवतालचा निसर्ग, हिरवळ आणि शुद्ध हवा येथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या मनाला प्रसन्न करते. जयविनायक मंदिर हे जिंदाल ग्रुपने दोन हजार तीन साली बांधलेलं आहे. मंडळी, मंदिराच्या या परिसरातील तलावात सुंदर असे मासे देखील बघायला भेटतात. हे मंदिर पर्यटक आणि भक्तांसाठी शांतता आणि आध्यात्मिकतेचे उत्तम स्थान आहे. गणेश चतुर्थीच्या काळात येथे मोठ्या प्रमाणात भाविक येतात. मंदिराचं बांधकाम हे पगोडा पद्धतीचं असून पारंपरिकता आणि आधुनिकतेचं एक सुंदर मिलाप आहे. हे मंदिर आपल्या सुंदर वास्तुकलेने आणि शांत वातावरणाने मन मोहित करतं. मंदिराच्या परिसरात असलेल्या सहा फूट उंचीच्या भव्य बजरंगबलीच्या मूर्तीचं दर्शन घेऊन गणपती बाप्पांचं वाहन असलेल्या उंदीर मामाच्या मूर्तीचं देखील आपण दर्शन घेऊ शकतो. रात्रीच्या वेळी मंदिरात केलेली रोषणाई प्रत्येक भक्ताच्या मनाला एक स्वर्गीय समाधान देते. या मंदिराचं प्रमुख आकर्षण म्हणजे भव्य अशी पितळेची गणपती बाप्पाची मूर्ती. बोला गणपती बाप्पा मोरया. जयविनायक मंदिरापासून सुमारे तेरा किलोमीटरचा प्रवास करून आम्ही पोचलो रत्नागिरीतील प्रसिद्ध गणपतीपुळेला. रात्री आम्ही तिथेच मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो बाप्पाच्या दर्शनाला. गणपतीपुळे हे रत्नागिरी जिल्ह्यातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. कोणताही पर्यटक रत्नागिरीमध्ये आल्यावर स्वयंभू गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय पुढे जाऊच शकत नाही. मंदिराचा परिसर एवढा आकर्षक आहे की पाऊले आपोआपच मंदिराकडे वळतात. समुद्रकिनारी वसलेलं हे सुंदर मंदिर अतिशय मनमोहक आहे. त्याचप्रमाणे अस्थिर मनाला शांतता देणारं सुद्धा आहे.
मंदिराच्या परिसरात पोहोचताच मोफत चप्पल स्टँडची सुविधा उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे उजव्या बाजूला काही दुकानं देखील आहेत, जिथे आपण प्रसाद, हार, ओटी किंवा इतर काही वस्तू देखील खरेदी करू शकतो. गणपतीपुळे येथील गणपतीच्या मूर्तीची एक आख्यायिका प्रसिद्ध आहे. ही मूर्ती साधारण चारशे वर्षांची आहे. आज ज्या ठिकाणी स्वयंभू गणपतीचे मंदिर आहे त्या ठिकाणी हजारो वर्षांपूर्वी फक्त एक डोंगराच्या पायथ्याशी असलेलं केवड्याचं बन होतं. या परिसरामध्ये अगदी हातावर मोजण्या इतकीच वस्ती होती. बाळणभटजी भिडे हे ब्राह्मण त्या ठिकाणी वास्तव्याला होते. भिडे हे गावचे खोत होते. एके दिवशी अचानक त्यांच्यावर मोठे संकट ओढावलं. त्या संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी भिडे गणपती बाप्पाची उपासना करण्यासाठी केवड्याच्या बनात गेले. तिथे त्यांनी निश्चय केला की जोपर्यंत संकटाचं निवारण होणार नाही तोपर्यंत मी अन्नग्रहण करणार नाही. एके दिवशी बाप्पाने भिडेंना दृष्टांत दिला की मी या ठिकाणी भक्तांची इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रकट झालेलो आहे. नेमक्या याच कालावधीमध्ये भिडे यांची गाय दूध देत नव्हती. एके दिवशी गुराख्याने पाहिलं की डोंगरावरील एका शिळेवर गाय दुधाची संततधार सोडत आहे. त्याने ही गोष्ट खोतांना सांगितली. त्यांनी लागलीच परिसराची स्वच्छता केली आणि तिथे त्यांना गणपती बाप्पाची मूर्ती आढळली. भिडेंनी त्या ठिकाणी गवताचं छप्पर बांधून छोटंसं मंदिर बांधलं. तेच हे आजचं गणपतीपुळे. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनही कोकण सिरीजचे व्लॉग पुढे येतील, कारण आपला प्रवास आहे मालवणपर्यंतचा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.